यावर्षी चौथी आणि पाचवीसाठी शिष्यवृत्ती परीक्षा निश्चित झालेली असल्यामुळे आपण त्यांची तयारी करणं गरजेचं आहे. तर तुम्हाला चौथी आणि पाचवीचे विद्यार्थी 1 ते 30 पर्यंतचे वर्ग पाठांतर देतील. बघूयात.
एकाचा वर्ग 1, दोनाचा वर्ग 4, तीनाचा वर्ग 9, चाराचा वर्ग 16, पाचाचा वर्ग 25, सहाचा वर्ग 36, साताचा वर्ग 49, आठाचा वर्ग 64, नवाचा वर्ग 81, दहाचा वर्ग 100, 11चा वर्ग 121, 12चा वर्ग 144, 13चा वर्ग 176, 14चा वर्ग 196, 15चा वर्ग 225, 16चा वर्ग 256, 17चा वर्ग 289, 18चा वर्ग 324, 19चा वर्ग 361, 20चा वर्ग 400, 21चा वर्ग 441, 22चा वर्ग 484, 23चा वर्ग 529, 24चा वर्ग 576, 25चा वर्ग 629, 26चा वर्ग 674, 27चा वर्ग 789, 28चा वर्ग 27चा वर्ग 729, 28चा वर्ग 784, 29चा वर्ग 841, 30चा वर्ग 900. धन्यवाद.